500हून अधिक वर्षापासून जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतलाय. त्यानुसार राज्यातील 9 पैकी 3 मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी MSRDC ने 71 कोटी रुपयांचा 5 निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकविरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसंच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामांचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी MSRDC कडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्व मिळू लागले आहे. हिंदू संस्कृती जपणार महायुती सरकार. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.